नमस्कार मित्रांनो, आज डॉक्टर्स डे आहे आणि ह्या डॉक्टर्स डे साजरा करताना अनेक रुग्ण आपल्या डॉक्टर्सला हॅपी डॉक्टर्स डे अशा शुभेच्छा देतात. पण ह्या शुभेच्छा देण्यामागचं कारण काय आहे आणि हा डॉक्टर्स डे का साजरा करण्यात येतो आणि का करण्यात यावा याबद्दल माझं स्वतःचं मत मी आज मांडणार आहे. पहिली गोष्ट अशी की डॉक्टर हा आपला हा सामान्य समज असा की आपण आजारी पडल्यावर, आपल्याला त्रास झाल्यावर आपण डॉक्टरकडे जातो, त्याच्याकडनं आपण ट्रीटमेंट घेतो, त्यासाठी आपण त्याला काही पैसे देतो आणि आपण दुरुस्त होतो आणि नंतर आपण निरोगी झाल्यावर त्याचे आभार मानतो आणि ते आभार नेहमी मानण्यासाठी एक डे आपला साजरा केला जातो. पण इथपर्यंतच डॉक्टर आणि पेशंटचं नातं आहे का? तर नाही. एक डॉक्टर म्हणून मी काय करावं याबद्दल मी तुम्हाला सांगेल. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन जे होमिओपॅथीचे जनक आहे, त्यांनी आपल्या ऑर्गॅनन ऑफ मेडिसिन या पुस्तकामध्ये त्यांच्या चार नंबरच्या पॅरेग्राफमध्ये असं लिहिलेलं आहे की डॉक्टर हा आरोग्याचा रक्षण करता आहे आणि रुग्णांना, जे निरोगी रुग्ण आहे त्या निरोगी रुग्णांना ते कशामुळे आजारी पडू शकतात आणि त्या गोष्टी कशा टाळायच्यात आणि ते कसे निरोगी राहू शकतात याविषयी मार्गदर्शन करतो, हे त्याचं एक कर्तव्य आहे. आता आपण याच्यावर विचार करा की किती डॉक्टर्स असा विचार करतात किंवा किती डॉक्टर्स यासाठी काम करतात. अच्छा, निश्चित हे पण एक काम आहे. यासाठीच आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये Psoriatreat याच्यामध्ये या गोष्टींवर व्हिडिओ करतो आणि लोकांनी कशामुळे सोरायसिस होतो आणि सोरायसिस होऊ नये म्हणून काय करावं किंवा सोरायसिसची ट्रीटमेंटमध्ये आपल्याला चांगला गुण मिळण्याकरता आपण काय काय करायला पाहिजे या गोष्टींविषयी मार्गदर्शन करत असतो आणि म्हणून हे आमचं यूट्यूब चॅनल आहे आणि हे ॲब्सोल्युटली फ्री आहे. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये आम्ही रुग्णांना पण मार्गदर्शन करतो की रुग्णांनी काय करायचं आहे, केवळ डॉक्टर्स डेच्या दिवशी नाही तर नेहमी, की आपण वर्षभरामध्ये असं वागून डॉक्टर्स डेमध्ये आपल्याला काय बदल झाला हे डॉक्टर आणि रुग्ण या दोघांनी याच्यावर अभ्यास करायचा आहे, याच्यावर विचार करायचा आहे वर्षभर. उदाहरणार्थ रुग्ण, आता अलीकडे मी रुग्णांना सांगेल की आपण ज्यावेळेला आजारी पडतो त्याला आपल्याला जो आजार झाला आहे ह्या डॉक्टरांमुळे झालेला नाही आहे. डॉक्टर आपल्याला आजारापासून मुक्त करणार आहेत. याच्यामधला सगळ्यात अवघड भाग असा आहे की आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला डॉक्टरकडनं ट्रीटमेंट घेताना त्याला काही आर्थिक मदत करावी लागणार आहे आणि ती जी आर्थिक मदत करताना खरोखर आपल्याला काही गोष्टींना त्रास होतो, कारण आपली चुकी नसताना आपण आजारी पडलो असं आपल्याला वाटतं.
आणि त्यामुळेच आपण डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेताना आपण खूप घाबरलेलो असतो, चिंताजनक असतो आणि दुरुस्त झाल्यानंतर आपल्याला खूप आनंद होतो, पण हा क्षणिक आनंद असतो. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपण आपल्या दैनंदिन व्यवहारात जातो, आपण चुका करत राहतो आणि त्याच वेळेला आपण डॉक्टरांना शाप देत राहतो की त्यांनी आपल्याकडून पैसे घेतले. तर ही भावना जी आहे याच्यापेक्षा आपण डॉक्टरकडे जाताना काय करायला पाहिजे, तर डॉक्टरकडनं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे की आपण आजारी पडला त्याच्यामध्ये काय कारण होतं आणि पुन्हा आजारी होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे हे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. आणि आपण जर आपल्याला आजारामध्ये चांगल्यात चांगली ट्रीटमेंट पाहिजे असेल तर आपण काय करायला पाहिजे, तर इंग्रजीमध्ये जो शब्द आहे पेशंट, हा खूप महत्त्वाचा आहे की आपण पेशंट आहात. पेशंट म्हणजे आपल्याला पहिली गोष्ट पेशन्स ठेवायला पाहिजे, म्हणजे धीर ठेवायला पाहिजे आपण डॉक्टरकडे गेला, कारण आपल्यासारखे अनेक रुग्ण आहेत आणि प्रत्येक रुग्णांना डॉक्टरकडे जायचं आहे आणि त्याला तपासायचं आहे. तर पहिली गोष्ट अशी, आपण वेटिंग रूममध्ये पेशंटली म्हणजे शांततेने बसायचं. त्यानंतर ज्या वेळेला डॉक्टर आपल्याला माहिती विचारतील किंवा जी काही प्रोसेस डॉक्टर दवाखान्यामध्ये करतील, तर आपल्याला काही तपासण्या करायला सांगतील किंवा आमच्याकडे आम्ही फोटोज काढतो, आम्ही माहिती घेतो, तर ही सगळी माहिती आपल्याला प्रामाणिकपणे कुठल्याही प्रकारची घाई किंवा अविश्वास दाखवून द्यायची नाही आहे. किंवा आपलं ज्ञान म्हणजे मला हे प्रश्न का विचारले किंवा मला ही माहिती आहे आजाराबद्दल, मग ह्याची पडताळणी डॉक्टरांकडे करण्यात जर तुम्ही डॉक्टरांचा वेळ वाया घातलात तर कदाचित डॉक्टरांचा वेळ वाया घातल्यामुळे तुम्हाला किंवा पुढच्या रुग्णाला जी गोष्ट तुम्हाला उपयोगी नाही ती गोष्ट डॉक्टरला विचारू नका. आणि डॉक्टरने विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची ही का विचारली, याचं काय कारण आहे याचा विचार करू नका, ही तुमच्या फायद्यासाठीच विचारली. त्यानंतर डॉक्टर तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगतो करायला त्या सगळ्या गोष्टी हे तुम्ही पुन्हा आजारी पडू नये, तुम्हाला आजारामध्ये चांगला आणि त्वरित फरक आहे फरक पडावा यासाठी आहे. हा विश्वास आणि श्रद्धा ही आपली डॉक्टरवर पाहिजे. आणि हा विश्वास आणि ही श्रद्धा जर तुमची डॉक्टरवर असेल तर तुम्ही निश्चित कमीत कमी वेळात चांगल्यात चांगले बरे होणार. त्याच्यामध्ये तुम्हाला आरोग्य तर मिळणार आहे, तुमचं आर्थिक खर्चही कमी होणार आहे आणि या सगळ्या गोष्टी डॉक्टरला पण अपेक्षित आहेत. आणि डॉक्टरांनी तुम्हाला दिलेला सल्ला जरी तुम्हाला योग्य वाटत नसला तरी तो तुमच्या हितासाठी आहे असं समजून आपण डॉक्टरकडे ट्रीटमेंट घ्यायला हवी, तरच आपण चांगल्या प्रकारे दुरुस्त होऊ शकतो. आणि तर हे डॉक्टर्स डे निमित्त दोघांनी यावर विचार करायला पाहिजे आणि पुढच्या डॉक्टर्स डेला आपण आपल्यामध्ये काय बदल आणला हा पण बघायला पाहिजे. धन्यवाद.